आज माझ्या I C यूतल्या स्पेशल खोलीत डॉक्टर्स आणि नर्सेसची जरा जास्तच लगबग जाणवत होती. माझ्या नाकातोंडाला ऑक्सिजन सिलेंडरचा मास्क लागलेला होता आणि माझे डोळे बंदच होते. बोलायची तर ताकदच नव्हती. दोन दिवसांपासून अन्नही पोटात गेलं नव्हतं. तसं नाही म्हणायला नळीतून मला अन्न द्यायचे प्रयत्न झालेत, पण पोटात काहीही राहत नव्हतं, उलटून पडत होतं. अर्थातच त्यामुळेच सलाईनवर आणि ऑक्सिजनवर मला जगवायचे प्रयत्न गेले चार दिवस सुरू होते. पण आज माझी तब्येत जरा जास्तच खालावली होती. मी कोमात गेल्याचा निष्कर्ष डॉक्टरांनी काढला होता. माझा मुलगा अश्विन डॉक्टरांसोबत माझ्या खोलीत आला. डॉक्टरांनी अश्विनला हळू आवाजात सांगायला सुरुवात केली, हे बघा मिस्टर अश्विन दांडेकर, तुमचे वडील जगजीत दांडेकर म्हणजे अण्णासाहेब उपचारांना कोणताच रिस्पॉन्स देत नाही आहेत. त्यांचे सगळे पॅरामीटर्स जास्तच खराब होत चालले आहेत. ते आता केवळ दोन एक तासांचे सोबती आहेत. त्यामुळे तुमच्या कोणा नातेवाईकांना बोलवून घ्यायचं असेल तर बोलवून घ्या. त्यावर त्यांना अश्विनने विचारलं, डॉक्टर, आपल्या घरातच आपले प्राण जावेत अशी त्यांची इच्छा होती. त्यामुळे खरं तर ते इतक्या गंभीर आजारातही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायला तयार नव्हते. माझं जे काही होईल ते घरातच होऊ दे असं त्यांचं म्हणणं होतं. पण शेवटी आमच्या आग्रहाखातर ते इथे आले. त्यामुळे अजून दोन तास जर हातात असतील तर त्यांना डिस्चार्ज देऊन घरी सोडाल का, म्हणजे त्यांची निदान इच्छा तरी पूर्ण होईल. हरकत नाही, पण डिस्चार्ज कार्डवर तसं तुम्हाला लिहून द्यावं लागेल आणि सही करावी लागेल. हरकत नाही डॉक्टर. ठीक आहे, मग मी डिस्चार्जची प्रोसेस सुरू करायला सांगतो, असं म्हणून डॉक्टर अश्विनबरोबर बाहेर निघून गेले. साधारण अर्ध्या तासाने ॲम्ब्युलन्सचा सायरन वाजला आणि मला स्ट्रेचरवरून घरी नेण्यात आलं.
आता मला माझ्या बंगल्यातल्या माझ्या बेडरूममधल्या बेडवर आणून ठेवण्यात आलं. एक बरं झालं, माझा ऑक्सिजन मास्क आणि सलाईन दोन्ही काढून टाकल्यामुळे मला जरा आता मोकळं वाटत होतं, पण श्वासाला थोडा त्रास जाणवत होताच. हो, आणि अजूनही बरं का, मी कोमातच होतो. अरे काय झालं? सकाळपर्यंत तर ते बरे नव्हते ना? मग डिस्चार्ज कसा दिला डॉक्टरांनी? माझ्या पत्नीने मालतीने मला घरी आणलेलं पाहून आश्चर्याने अश्विनला विचारलं. अश्विनने अगदी धीर गंभीर आवाजात मालतीला समजावण्याच्या सुरात सांगितलं, आई, मन घट्ट कर. डॉक्टरांनी आता काही उपाय नसल्याचं सांगितलंय. अगदी काहीच काळ हातात असल्याचं ते म्हणाले. म्हणून मग मीच विचार केला की अण्णांना किमान त्यांच्या इच्छेनुसार शेवटच्या काळात तरी घरी राहता यावं, म्हणून डॉक्टरांना रिक्वेस्ट करून अण्णांना मी घरी आणलं. खरं सांगतोयस तू की? अगं आई, तुझा माझ्यावर विश्वास नाही? मी इतकं नीच कृत्य करेन का? अण्णा वडील आहेत माझे, मी जीव घेईन का त्यांचा? हे काय बोलतेस तू? अरे अश्विन, तुझ्यावर विश्वास आहे रे माझा, पण इथे पंधरा दिवसांची सुट्टी घेऊन अमेरिकेहून आलात ना तुम्ही, त्यामुळे काही लोकांना चिंता वाटते. नाही सगळं आटोपलं पंधरा दिवसात तर काय करायचं? मालतीने आमच्या सुनेकडे, अपर्णाकडे तिरपा कटाक्ष टाकत बोचरा शिरा मारला. वीस एक वर्षांपूर्वी अपर्णा नवीन लग्न होऊन घरी आली तेव्हा मालतीने एका आठवड्यातच तिला आमच्या घरातल्या चालीरीती, स्वच्छतेच्या सवयी या सगळ्याबाबत एका टिपिकल सासूच्या सुरात तर सांगितलंच, पण या सगळ्याबाबत अपर्णाच्या माहेरच्यांनी तिच्यावर कसे संस्कार वगैरे केलेले नाहीत याबाबत मुंजीत जसे वडील गायत्री मंत्र मुलाला कानात सांगतात त्याप्रमाणे हा उद्धार मालतीने सगळ्या लोकांसमोर जणू काही लग्नानंतरचा तो एक विधीच आहे अशा थाटात पार पाडला. अपर्णानेही सासूला थोडंसं सबुरीने वगैरे घेऊन आपल्यासं करण्याच्या फंदात न पडता तिला सासू सुनेच्या नात्यातल्या परंपरेप्रमाणे व्हिलन मानून संसाराला सुरुवात केली. त्या काळातल्या सगळ्या झकाझकीचं उट्टं अगदी दोन वर्षांपूर्वी आम्ही अमेरिकेला गेलो तेव्हा अपर्णाने काढलंच. आम्ही अमेरिकेत पोचलो त्या दिवशी आयत्यावेळी अश्विनची महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे तो एअरपोर्टवर आम्हाला न्यायला येऊ शकला नाही, पण त्याने आम्हाला ऑनलाईन टॅक्सी बुक करून दिली आणि घरी अपर्णा तुम्हाला रिसीव्ह करेल असं सांगितलं. पण घरी पोचलो तर दरवाजाला कुलूप.
त्यामुळे दोन एक तास आम्हाला घराबाहेरच काढावे लागले. यानंतरच्या अपर्णाच्या एकंदर आदरातिथ्यामुळे चार महिन्यांकरता गेलेलो आम्ही पंधरा दिवसातच परतलो. हा सगळा इतिहास थोडा लांबला, पण मालतीने एवढा गंभीर संशय व्यक्त का केला ते आता तुमच्या लक्षात आलं असेल. अर्थात माझा मृत्यू जवळ येऊन ठेपला असताना अपर्णा इतक्या खालच्या पातळीवर जाऊन असा काही विचार करून मुद्दाम अश्विनला फितवेल इतकी ती मनाने दुष्ट आहे असं मला तरी वाटत नव्हतं. आणि अशा बाबतीत अश्विनही इतक्या अगतिकपणे तिचं ऐकणाऱ्यातला नाही. पण आमच्या घरच्या बायकांचं एकदा ठरलं की ठरलं, मग कोणाचंही काहीही ऐकून घ्यायची मनस्थिती नाही. या सगळ्या प्रकारात शेवटी नवरा नावाच्या माणसाचं सँडविच झाल्यामुळे कसे हाल होतात ते नवऱ्यांनाच ठाऊक. आईची बाजू घ्यावी तर ममाज बॉय असं म्हणून थेट लग्नच कशाला केलं, आईच्या कुशीतच बसायचं होतं जन्मभर असा सल्ला मिळतो. तर बायकोच्या ताटाखालचं मांजर घरगडी करून ठेवलाय नुसता, आईची काही काळजीच नाही, अशा आरोपांनाही सामोरं जावं लागतं. गमतीचा भाग म्हणजे त्या दोघीही तो आपलाच असल्याचा दावा करतात, पण या आपल्याच असलेल्या माणसाला आपल्याचमुळे त्रास होतोय ह्याचं भान मात्र एकीलाही नसतं. त्यामुळे मालतीने माझ्या संदर्भात व्यक्त केलेल्या संशयाला लगेचच मालतीला उत्तर द्यायला अपर्णा सरसावली. पण अश्विनने अपर्णाला डोळे वटारले आणि तोंडावर बोट ठेवून गप्प राहायला खुणेनेच दरडावलं. पण त्यावरही अपर्णा भडकून तू मलाच गप्प राहायला सांगणार असं म्हणून अश्विनवर रागावणार याची त्याला चाहूल लागताच अश्विनने एक सेकंदही न दवडता दोघींनाही दरडावलं. काही कळतंय की नाही तुम्हाला? वेळ काय, प्रसंग काय, गप्पा बसा. मला आपल्या फॅमिली डॉक्टरांना फोन करून लगेचच बोलवून घ्यायचंय. मालतीने विचारलं. अरे आत्ताच घरी आणलंय ना त्यांना, इतकी काय घाई आहे? मालतीच्या या अनपेक्षित प्रश्नाने अश्विन गडबडला आणि नाही, एकदा चेकअप होऊन जाऊ दे असं म्हणून त्याने वेळ मारून नेली. मी आता फक्त तासाभराचा सोबती आहे हे त्याने घरात कोणाला सांगितलं नव्हतं, त्यामुळे मला अश्विनची अडचण कळत होती. शिवाय डॉक्टर घरातच असले की माझं डेथ सर्टिफिकेटही त्यांच्याचकडून घेता येईल असा व्यावहारिक विचारही त्याने केला असणार. मी अश्विनला ओळखतो ना, त्यामुळे त्याने न सांगितलेला हा त्याच्या मनातला व्यवहारी विचार आणि त्याच्या नियोजनाची पद्धतही मला आवडली. अगदी माझ्यावरच गेलाय तो. असो, तर अश्विनने फॅमिली डॉक्टरांना फोन लावला आणि जरा अर्जंटली व्हिजिट करू शकाल का डॉक्टर असं म्हणत तो बोलत बोलत बंगल्याच्या बाहेर लॉनवर गेला.
आता मला श्वास लागायला लागला होता. जागेवरच मी गचके देऊन उडायला लागलो. जीव अगदी कोंडल्यासारखा होत होता. घुसमट सहन होत नव्हती. कधी एकदा प्राण बाहेर पडतील असं झालं होतं. काउंट डाऊन सुरू झालं आणि बघता बघता अवघ्या काही सेकंदातच तो क्षण आला. एखाद्या उपग्रहाचं लॉन्चिंग व्हावं तसं माझ्या प्राणांच्या अग्निबाणाच्या सहाय्याने हा माझा आत्मा एकदाचा या माझ्या देहाच्या कक्षेबाहेर पडला होता. माझ्यासाठी हा अनुभव नवाच होता. तसा माणसाच्या आयुष्यात त्याला येणारा प्रत्येक अनुभव हा त्याला कुठे ना कुठेतरी उपयोगाला येतच असतो. अगदी मूल जन्माला आल्यावर डॉक्टर हलकेच थापटतात आणि टहॅ टहॅ करून मोठ्याने हंबरडा फोडताना हवा नाकातोंडातून आत कशी घ्यायची, म्हणजेच श्वास कसा घ्यायचा याचा माणसाला आलेला या जगातला पहिला अनुभव. तो अनुभव तर अगदी शेवटच्या श्वासापर्यंत उपयोगाला येतो. मात्र प्राण बाहेर पडतानाचा हा असा एकच अनुभव आहे जो माणसाला पुन्हा आयुष्यात कधीही उपयोगी पडत नाही आणि नव्याने जन्म झाला तरी त्याचा काही उपयोगही होत नाही. कारण पुन्हा माणूस एकदाच त्या आयुष्याच्या शेवटी त्याचा अनुभव घेतो. असो, तर हिंदी चित्रपटात मारामारी होऊन व्हिलनला हिरोने पुरते झोडल्यानंतर जसे पोलीस व्हिलनला उचलून नेण्यासाठी वेळेवर येतात, त्याप्रमाणे आमचे फॅमिली डॉक्टर हे आता येऊन माझं वृद्धापकाळानं निधन झाल्याचं डेथ सर्टिफिकेट देऊन गेले. या सर्टिफिकेटचा पहिला उपयोग म्हणजे मी गेल्याचं निश्चित झाल्यामुळे बाहेरचे लोक आता येणार म्हणून आमच्या घरातल्यांनी खास सुतकासाठीचे वाटावेत असे पांढरे कपडे परिधान केले. इतक्यात मला म्हणजे माझ्या आत्म्यालाही एकदम आकाशवाणी व्हावी तसा कुठूनसा संदेश मिळाला.
माझ्याबाबत अजून एक तासांनी पुढली कार्यवाही होईल, त्यामुळे मी आहे तिथेच थांबावं असं कळवण्यात आलं. मग वृत्तपत्रीय भाषेत सांगायचं तर मी तिथेच माझ्या पार्थिवाजवळ बसून पुढे काय काय होतं ते बघायचं ठरवलं. पण इतक्यात एखाद्या चित्रपटाप्रमाणे माझ्या आयुष्याचा जमाखर्च मांडणारा चित्रपटच माझ्या आत्मिक दिव्यचक्षूंसमोरून सरकून गेला. कदाचित या आत्मचिंतनासाठीच मला एक तास थांबायला सांगितलं की काय, अशी मला आपली उगाचच एक अज्ञानी शंका आली. कोकणातल्या एका गावात माझा जन्म झाला आणि बालपण गेलं. तिथल्या शाळेत चौथीपर्यंतचं शिक्षण घेतलं आणि जिल्ह्याच्या ठिकाणी दिवसाला दहा दहा किलोमीटर चालत जाऊन येऊन खडतरपणे मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण झालं. पण त्याच वर्षी माझी आई दुर्धर आजाराने गेली. वडिलांची परिस्थिती जेमतेम बेतास बात असल्यामुळे आणि माझ्या धाकट्या भावंडांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यायला घरी कोणी नसल्यामुळे मला आणि माझ्या भावंडांना सांगलीला आमच्या मामांकडे पुढल्या शिक्षणाकरता वडिलांनी पाठवलं. मामांवर आमच्या भावंडांचा सगळा बोजा नको म्हणून सांगलीच्या बाजारपेठेतल्या दुकानांमध्ये सकाळच्या वेळी कपाटं आणि इतर फर्निचरवरची धूळ साफ करायचं काम मी धरलं. ते आणि इतर मिळतील तशी अनेक बारीक सारीक कामं करून भावंडांची शिक्षणं केली. माझं ग्रॅज्युएशन झाल्यावर सांगलीतल्या एका उद्योगपतींकडे त्यांच्या कारखान्यात नोकरी धरली. माझा प्रामाणिकपणा, सचोटी आणि घरच्याप्रमाणे काम करण्याची वृत्ती बघून शेटजींनी मला कामगार पदावरून मॅनेजर पदावर बढती दिली. तिथेही कंपनीचा फायदा करून देण्यासाठी नवनवीन कल्पना राबवल्या. तसंच समाजातल्या गरीब मुलांच्या शिक्षणाकरता आणि मतिमंद मुलांना त्यांच्या पायावर आर्थिकदृष्ट्या उभं करण्याकरता प्रशिक्षण देण्यासाठीचा उपक्रम कारखान्याच्या नफ्यातल्या काही रकमेतून साकारण्याची संकल्पना शेटजींना बोलून दाखवली. त्यांनी होकार देताच या उपक्रमाला सुरुवात केली. माझ्या कामाची एकंदर पद्धत बघून काही वर्षांनी मला शेटजींनी भागीदार करून घेतलं. त्यांना मूल बाळ नव्हतं, त्यामुळे त्यांच्या शेवटच्या दिवसांमध्ये कोणत्याही अपेक्षेविना अगदी मुलाप्रमाणे मी त्यांची सेवा शुश्रूषा केली. शेटजी गेले तेव्हा त्यांच्या वकील मित्राने त्यांचं विल वाचून दाखवलं. त्यात त्यांनी त्यांची सगळी संपत्ती आणि कारखाना माझ्या नावे केल्याचं मला सांगितलं. ते ऐकल्यावर मला गहिवरून आलं.
पुढे मालतीबरोबर माझं लग्न झालं. त्यानंतर मोठा अश्विन आणि धाकटी अर्चना यांचा जन्म झाला. माझ्या उद्योगात सहभागी होऊन तो पुढे चालवण्याऐवजी अश्विनने अमेरिकेची वाट धरली. मालतीने तेव्हाही त्यावर नापसंती दर्शवली होती, पण मुलांना त्यांच्या इच्छेप्रमाणे शिकू द्यावं असं मी मालतीला समजावलं आणि अश्विन अमेरिकेला गेला. अर्चनानेही कमर्शियल आर्टचं शिक्षण घेतलं. पुढे एका उद्योजकांच्याच घराण्यातल्या एका मुलाची अर्चनाने निवड केली आणि तिचं त्या मुलाशी मी लग्न लावून दिलं. शेटजींनी ज्याप्रमाणे मला हेरून माझ्यावर कारखान्याची जबाबदारी सोपवली, तशीच मी सुद्धा आमच्याच कारखान्यातल्या गरीब, कष्टाळू आणि कर्तबगार असलेल्या महेश्वर आता आमच्या कारखान्याची जबाबदारी सोपवली आहे. एक उद्योजक म्हणून लोक मला अण्णासाहेब दांडेकर या नावाने ओळखू लागले. मला पैसा, मान मरातब, कीर्ती ज्या सगळ्यासाठी माणूस जंग जंग पछाडतो ते सगळं मिळालं. पण आज माझ्या मृत्यूनंतर मात्र मी आता या ओळखीतून मुक्त झालो आहे. आयुष्यात खूप प्रकारची माणसं बघितली, खूप नाती अनुभवली. संकटांवर मात करत स्वतःच्या गुणांवर पुढे जात जगणारी काही माणसं बघितली, तर दुसऱ्याच्या दुर्गुणांवर जगणारी, म्हणजे दुसरा वाईट म्हणून मी चांगला किंवा दुसरा मूर्ख म्हणून मी हुशार असा बनाव करत जगणारी माणसंही बघितली. नात्यांचीही वर्गवारी बघितली. तीन प्रकारची नाती मला पाहता आली. एखाद्याचं उपयुक्तता मूल्य बघून जवळीक साधून जोडली जाणारी नाती आणि एखाद्यापासून त्रास होईल या भयाने जुलमाचा रामराम करणारी नाती, हे दोन प्रकार आयुष्यात जास्त बघायला मिळाले. पण जग चाललंय ते मात्र तिसऱ्या प्रकारच्या नात्यांवर, जी संख्येने कमी असतात आणि अपेक्षेविना जोडली जातात. या रडायच्या हुंदक्यांच्या आवाजाने मी भानावर आलो. मी आजारी असल्याचं कळूनही फारशी न फिरकलेली माझी मुलगी अर्चना लोकांसमोर रडत होती. अश्विन ओठ गच्च दाबून तोंडातल्या तोंडात हुंदका आवरत होता, तर अर्चना मान खाली घालून जमिनीकडे नजर लावून बसली होती. मालतीही मी तुमच्याशिवाय कशी जगू वगैरे म्हणत रडत होती. काही वर्षांपूर्वी माझा मित्र गेला त्यावेळी रडणाऱ्या त्याच्या बायकोची मला यावेळी आठवण झाली. मित्राबरोबर मला घेऊन चला वगैरे असं सांगून त्याच्या प्रेताच्या बाजूला बसून रडणारी त्याची बायको नंतर काही दिवसांमध्येच तिच्या भगिनी मंडळासोबत काश्मीरच्या ट्रिपला गेली. तसंच एखाद्या रविवारी हॉटेलिंग वगैरेही करू लागली. स्मशान वैराग्य वगैरे म्हणतात ते कदाचित हेच असावं. माझ्या पार्थिवाच्या बाजूला जमलेले लोक आपापसात कुजबुजत होते. मालती काकीना समजावा कोणीतरी, नाहीतर निघायला उशीर होईल, एकाने हळू आवाजात सुचवलं.
खरं तर अशा वेळी मेलेल्यांच्या नातेवाईकांपेक्षा आलेल्यांनीच या सगळ्याचा ताबा घेतलेला असतो. त्यांना लवकर मोकळं व्हायचं असतं. एकाने तर हळूच कुजबुजत प्रामाणिकपणे सांगितलं, नाही गेलं तर वाईट दिसेल ना म्हणून आलो. मला यावेळी कवी सुरेश भटांच्या गझलेतल्या ओळी आठवल्या. लोक आले भेटण्याला काढत्या पायासवे, अन अखेरी कुशल माझे मज पुसावे लागले. अरे पण हा कोण येतोय? याला तर कधी आधी पाहिलं नव्हतं. हा तर माझ्याच दिशेने येतोय, अगदी माझ्याशी काही बोलायचं असल्याच्या आविर्भावात. म्हणजे याला मी दिसतोय की काय? अरे हे काय भलतंच. मी जर लोकांना दिसायला लागलो तर रडायचं सोडून भूत भूत म्हणून घाबरून पळत सुटतील ना लोक. जगजीत तुकाराम दांडेकर उर्फ अण्णासाहेब, चिंता करू नका. मी आणि तुम्ही आपण दोघंही लोकांना दिसत नाही आहोत. मी यमदूत आहे, तुम्हाला न्यायला आलोय. तुमच्या मृत्यूची वेळ खरं तर आता दहा मिनिटांनंतर आहे, म्हणून मी दहा मिनिटं आधी आलोय. मघाशी एक तासापूर्वी तुमचा हा आत्मा देहातून बाहेर पडला तेव्हा तुमच्या मृत्यूची वेळ नव्हती. मला देहाची आसक्ती नाही, पण तरीही कुतूहल म्हणून विचारतो यमदूता की असं आहे तर मग मला वेळेआधीच का मोकळं केलं? सांगतो. आता यावेळी जे नक्षत्र आहे ते पंचपाद नक्षत्र आहे. त्याने तुमच्या घराला पंचक लागलं असतं, पण तुमच्या घरातल्यांपैकी कोणाच्याही मृत्यूची वेळ अजून आलेली नाही. तसंच सध्या कोणाला गंडांतर योगही नाही. त्यामुळे तुम्हाला वेळेआधी मोकळं केलं. तसं आम्ही कोणत्याही जीवाला मृत्यूनंतर फार काळ त्याच्या नातेवाईकांमध्ये रेंगाळत ठेवत नाही, कारण त्यांची त्या जीवाप्रती असलेली रडारड बघून त्या आत्म्याला जीवनाविषयी आसक्ती निर्माण होऊ शकते. पण तुमच्या बाबतीत तो धोका नव्हता. तुम्ही तुमचं आयुष्यही काहीतरी मिळवायच्या आसक्तीने जगला नव्हतात आणि मनुष्य व्यवहार आणि नात्यांबद्दलच्या भ्रामक कल्पनाही तुम्हाला नव्हत्या. म्हणून तुम्हाला एक तास शरीराबाहेर ठेवायची रिस्क घ्यायचा निर्णय वरच्या पातळीवर घेतला गेला. अरे वा, तुम्ही तर एकदम इंग्लिश शब्दांचा वापर करून आजच्या मराठीत बोलताय यमदूता. हो, कारण मराठी मरेल याची भीती आम्हाला यमलोकात नाही. तसंच नुसती वेळ येऊन चालत नाही, तर काळही यावा लागतो, तेव्हाच आमचं काम सुरू होतं. बदलत्या काळाबरोबर जसा निसर्ग आणि निसर्ग नियम बदलत जातात, तशा वाढत्या आपत्ती आणि त्यातून वाढणाऱ्या मृत्यूंच्या संख्येमुळे यमनियमही बदलत जातात. त्यामुळे आम्हालाही काळासोबत राहावं लागतं. जसा काळ तशी भाषा. पण आता मात्र तुमच्याजवळ वेळ नाहीये.
एवढंच सांगेन की माणसाने भूतलावर मिळवलेल्या किंवा गमावलेल्या कोणत्याही भौतिक गोष्टींचा वरच्या लोकात उपयोग होणार नाही. म्हणून या भूतलावर जन्माच्या रूपाने पडलेल्या एका स्वप्नातल्या गोष्टीचा जमाखर्च अनंतात विलीन करा दांडेकर, आणि चला चित्रगुप्ताच्या दरबारात जन्मजन्मांतरीचा जमाखर्च मांडण्यासाठी.